आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी तालुक्यातील हादगाव येथे ढगफुटी पावसाने जनजीवन विस्कळीत. पाथरी तालुक्यातील हादगाव येथील नदीला पूर आल्याने पावसाचे पाणी गावातील इंदिरानगर वस्तीत शिरले. काही घरामध्ये तीन ते चार फुटापर्यंत पाणी साचले. त्यामुळे अनेक कुटुंबाचे संसार उपयोगी साहित्य भिजून आर्थिक नुकसान झाले. इंदिरानगर येथील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडीत पुराचे पाणी शिरल्यामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे. सकाळी सहा वाजल्यापासून प्रशासनाने मदत कार्य सुरू केले. उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार शंकर हंदेशवार, पोलीस निरीक्षक महेश लांडगे, तलाठी रामप्रसाद कोल्हे, पोलीस पाटील गजानन शिंदे, आमदार राजेश विटेकर, सभापती अनिल नखाते, सरपंच बिभीषण नखाते, अजिंक्य नखाते यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून तातडीने पंचनामे करण्याचे आश्वासन दिले. पाथरी शहराजवळ बसच्या धडकेत दोन जणांचा जागीच मृत्यू. पाथरी शहराजवळ आज दिनांक बावीस जुलै मंगळवार रोजी सकाळी साडेआठ वाजता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीसवर पाथरी शहराजवळ बस आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला. समोरून येणाऱ्या एस टी बसने दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दोघांना जोरदार धडक दिली, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मोटरसायकल थेट बसखाली अडकली, तर मृतदेह रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. पाथरी बस डेपोहून बस क्रमांक एम एच शून्य सहा एस अठ्याहत्तर नव्वद सोनपेठकडे जात होती. त्यावेळी पाऊसही वाढत होता. त्याचवेळी विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येणारी एम एच बावीस ए के पंधरा त्र्याऐंशी क्रमांकाची दुचाकी बस समोर आली आणि दोन्ही वाहनामध्ये एकमेकावर आदळली. या घटनेनंतर दुचाकी थेट बसखाली अडकली. या अपघातात दुचाकी चालक लतीफ अहमद खान वय छप्पन वर्ष, राहणार इंदिरानगर पाथरी आणि शेख अनवर शेख नूर वय एकोणचाळीस वर्ष, राहणार इंदिरानगर पाथरी यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी बस चालकाने वेळीच सावधगिरी दाखवत बस बाजूला केली. सुदैवाने बसमधील कोणताही प्रवासी जखमी झाला नाही. घटनेची माहिती मिळताच पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे, सुरेश कदम घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचे मृतदेह पाथरीच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेचा पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते प्रारंभ.
सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय अंधत्व व दृष्टीदोष नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेचा आज दिनांक बावीस जुलै मंगळवार रोजीपासून प्रारंभ करण्यात आला. ही विशेष मोहीम पुढे महिन्याभर सुरू राहणार आहे. मोहिमेचा प्रारंभ जिल्हा रुग्णालय परभणी येथील नेत्र विभागात आरोग्य राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय पांचाळ, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना गोरे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हेंगडे मृत्यू प्रकरणी बारा दिवसानंतर चव्हाण दाम्पत्यास पोलिसांकडून अटक. पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्सी निवासी शाळेचा संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बारा दिवस उलटल्यानंतरही पोलिसांच्या नऊ पथकांना हुलकावणी देणाऱ्या चव्हाण दाम्पत्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आज दिनांक बावीस जुलै मंगळवार रोजी पहाटे अटक केली. उखडद येथील जगन्नाथ हेंगडे हे आपल्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीची टी सी काढण्याकरिता झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेत दहा जुलै रोजी गेले होते. त्यावेळी शाळेचे संस्थाचालक प्रभाकर चव्हाण आणि त्यांच्या पत्नी रत्नमाला चव्हाण यांनी हेंगडे यांना टी सी द्यावयास स्पष्ट नकार दिला होता व पैसे भरा असे सांगून शिवगाळ करीत अमानुष मारहाण केली. या मारहाणीमुळे हेंगडे यांचा उपचारपूर्वीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी चव्हाण दाम्पत्याविरोधात पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु त्या घटनेपासून चव्हाण दाम्पत्य बेपत्ता झाले होते. ते बारा दिवस उलटले तरीही अद्यापर्यंत ते पूर्णा पोलिसांच्या नऊ पथकांना शोधूनही सापडले नाहीत. त्यामुळे हे दाम्पत्य परप्रांतात दूरपर्यंत फरार झाले असावेत असा अंदाज वर्तविला जात होता. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, सिद्धेश्वर शिवणकर, विलास सातपुते, शरद सावंत यांनी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती, उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, गणेश कौटकर, बालाजी रेड्डी, जयश्री आव्हाड व वाघमारे यांच्या सहकार्याने आरोपीस मंगळवारी पहाटे ताब्यात घेण्यात आले. घटनेचा अधिक तपास जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील करत आहे.
गंगाखेड पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या कारवाईत तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. गंगाखेड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रावराजूर येथील गोदावरी नदी पात्रातून वाळू चोरी करून वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास पकडून गंगाखेड पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. शासनाचा महसूल बुडवून मौजे रावराजूर येथील गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून वाळूची चोरटी वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या पथकाला मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चिट्टेवाड, पोलीस उपनिरीक्षक Venkat Gangalwad, police head constable Balbhim Pole, police head constable Babasaheb Rode, police head constable Sambhaji Shinde, police शिपाई हनुमंत पौड, पोलीस शिपाई धनंजय कनके आदींच्या पथकाने एकवीस जुलै सोमवार रोजी दुपारी मौजे रावराजूर येथून जाऊन गोदावरी नदी पात्रात जवळून एक विना क्रमांकाचा निळ्या रंगाचा हेड व लाल पिवळ्या रंगाची ट्रॉली एक बरास वाळूसह अंदाजे तीन लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर चालक कृष्णा माणिक शिंदे राहणार रावराजूर तालुका पालम व ट्रॅक्टर मालक यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्रकारांच्या समस्यावर तातडीने तोडगा काढण्याची मुख्यमंत्री यांच्याकडे इराची मागणी. राज्यात पत्रकारावर होणाऱ्या वाढत्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याबाबत इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इरा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मदन बापू कोल्हे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रकारांच्या समस्या प्राधान्याने सोडवावेत अशी मागणी केली आहे. या संदर्भात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी जनार्दन घाटगे यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्यात अलीकडे दोन गंभीर प्रकार पत्रकारावर झाले आहेत. पुण्यात एका महिला पत्रकारावर जीवघेणा हल्ला झाला आहे, तर दुसऱ्या घटनेत एका तरुण पत्रकारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्लेखोरावर त्वरित कारवाई करावी व पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत दुईगती न्यायालयात खटले चालवून कडक शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच ज्येष्ठ पत्रकार सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी पत्रकारांना निधीचे त्वरित वितरण करावे, पत्रकारांना अधिकृत ओळखपत्र, विमा संरक्षण, निवृत्ती वेतन यासारख्या मागण्यांची अंमलबजावणी करावी अशी महत्त्वपूर्ण मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर पत्रकार संघाचे परभणी इरा जिल्हाध्यक्ष महमूद खान, रुग्ण हक संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष व लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी दिलीप बनकर व पत्रकार इरा सदस्य एन जी खंदारे, संदीप वायवड व मुजम्मिल यांचा समावेश होता.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.